CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे सर, पाटील सर, कदम सर व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रत्येकाला आपल्या घरातील मुलगा मुलगी शिकून मोठे व्हावे असं वाटत असतं आणि तो शिकताना त्याला जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर मात्र त्याच्यातील लपलेले गुण आपल्याला लगेच दिसू लागतात. विट्यातील एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने कोल्हापूर येथे झालेल्या नॅशनल समर कॉम्पिटिशन 2025मधील पश्चिम महाराष्ट्रातील 4000 विद्यार्थ्यांच्यामध्ये झालेल्या स्पर्धेत घवघवीत यश मिळवल्याने विट्याची मान अभिमानाने ताठ झाली आहे. या स्पर्धेत जे विद्यार्थी चमकले त्यांचा युवा नेते वैभव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन तात्या शितोळे, संजय काका सपकाळ, मंगेश अण्णा हजारे, सौ वृंदा धावीर शितोळे, प्रशांत पाटील आदी उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करणे खूप गरजेचे असते. त्या झालेल्या सत्कारानंतर त्या विद्यार्थ्याला मोठी प्रेरणा मिळत असते. तसेच कमी यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्यातही एक जिद्द निर्माण होत असते. या स्पर्धेत इंद्रनील शिंदे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, वीरेन लोटके यांनी दुसरा, तर माधव वागटकर व गायत्री चोथे आणि समर्थ कट्टीमणी यांनी तिसरा क्रमांक पटकावला. आरुषी कट्टीमणी, पूर्वा शिंदे, प्रांजल लाटे, कुणाल गौडा यांनी चौथा क्रमांक पटकावला. आयुष दिवटे पाचवा आला. 5000 विद्यार्थी असलेल्या या अटीतटीच्या स्पर्धेत विट्याच्या मुलांनी बाजी मारल्याने त्यांचे कौतुक होत आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी या विद्यार्थ्यांचे सत्कार करताना त्याचे श्रेय सौ पूजा शितोळे मॅडमना जात असल्याचे सांगितले. सौ पूजा शितोळे यांनी अबॅकसमध्ये मोठा दबदबा निर्माण केला असून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये अबॅकसची गोडीही निर्माण करण्यात यश मिळवले आहे. वैभव पाटील यांनी प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीचे कौतुक करताना भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. अभिजित शिंदे, Prime News.
चांगल्या गोष्टी ते करत आहेत. खरं तर मी पेरेंटचं पण तुमचं, तुम्ही नशिबान आहे म्हणेल की इतकी चांगली मुलं तुमच्या पोटी आले, हे सुद्धा तुमचं पण नशीब आहे. या निमित्तानं मी तुम्हाला इथं सांगतो, कारण की भविष्यामध्ये तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे कोण बघणार नाही.